आजचा व्हिडिओ पण ऑन डिमांड आहे बघा. आज आपण बघणार आहोत की प्रोटीन, जे प्रोटीन पावडर घेतात ना जिममध्ये, व्हे प्रोटीन, ते नेमकं काय, ते घेणं चांगलं की वाईट, हे पण जाणून घेणार आहोत. ओके, तर अगोदर बघू नेमकं व्हे प्रोटीन आहे तरी काय. ओके, चला तर बघा, प्रोटीनचे आहेत ना प्रकार आहेत. एक व्हे प्रोटीन आहे आणि दुसरं प्लांट प्रोटीन आहे, प्लांट बेस्ड. आता व्हे प्रोटीन काय आहे का ते बनतं दुधापासून. ओके, गाईच्या दुधापासून. कसं बनतं माहितीये? दुधाचं ज्यावेळेस दही बनतं, कर्ड, त्यावेळेस काय करतात, दही बाजूला काढतात. ज्यावेळेस जसं आपण चीज बनवतो, लोणी काढतो किंवा चीज बनवतो, त्यावेळेस ते दुधाचं जे आहे ना दही, दही बाजूला काढतात आणि उरलं पाणी उरतं बघा, ताक, ताकासारखं पाणी उरतं. ते पाणी काढून घेतलं जातं, त्याला आयसोलेट केलं जातं पाण्याला. त्या पाण्यामध्ये प्रोटीन असतं, व्हे प्रोटीन. आता त्याचं काय करतात नंतर ते रिव्हर्स ऑस्मॉसिस करतात, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढवतात, त्याच्यानंतर तुमचं त्याचं पाश्चरायझेशन करतात, म्हणजे जंतू वगैरे मायक्रोबियल बॅक्टेरिया वगैरे मरतील याच्यासाठी. सो बऱ्याचशा प्रक्रिया केल्या जातात त्याच्यावर आणि नंतर त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढवल्यानंतर त्याची पावडर बनवली जाते. ओके, आता त्याचे तीन प्रकार बनतात बघा. ती पावडर बनवल्यानंतर, त्या दही काढून घेतल्यानंतर उरलेलं जे पाणी आहे त्या पाण्यापासून बनवलेली पावडर. ओके, पहिलं असतंय कॉन्सन्ट्रेट. कॉन्सन्ट्रेट. आता या कॉन्सन्ट्रेटमध्ये व्हे प्रोटीनचं बघतोय आपण, सत्तर ते ऐंशी टक्के काय असतं, प्रोटीन असतं. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे आयसोलेट. आता हे आयसोलेटमध्ये काय करतात, आणखी त्याच्यावर प्रक्रिया करून, ओके, फिल्ट्रेशन करून, फिल्ट्रेशन केल्यानंतर त्याचं एकदम प्युअर फॉर्म मध्ये तयार करतात. त्याच्यात असतं नाईन्टी पर्सेंट. आणि तिसरा प्रकार आहे बघा, तिसरा त्याला बोलतात हायड्रोलाइज्ड. याच्यात पण नाईन्टी पर्सेंट असतंय, प्लस नाईन्टी पर्सेंट प्लस. आता याच्यात फरक काय आहे तुम्ही विचारणार. हा थोडासा एक रॉ फॉर्म आहे, साधा फॉर्म, त्याच्यात जास्त फिल्ट्रेशन केलं तर आयसोलेट बनतो. आता ज्यांना लॅक्टोसची ॲलर्जी आहे किंवा दुधाची ॲलर्जी आहे, दूध पिल्यानंतर, मला पण आहे, दूध पिल्यानंतर लगेच जायला लागतं, ओके, गुडगुड होते पोटामध्ये, त्यांच्यासाठी हे कॉन्सन्ट्रेट काम नाही करणार. ओके, गुडगुड होईल पोटात. त्यांना एक तर आयसोलेट किंवा हायड्रोलाइज्ड घ्यायला लागेल, कारण हे प्युअर फॉर्म मध्ये जातं. आता पैशाच्या बाबतीत हे स्वस्त आहे, हे थोडंसं महाग आहे आणि हे त्याच्यापेक्षा जास्त महाग आहे. ओके, आता समजलं दुधापासून व्हे प्रोटीन कसं तयार करतात ते.
आता अगोदर त्याचे आपण फायदे बघू, नंतर त्याची रिस्क बघू. नुकसान पण आहे, प्रत्येक गोष्टीला फायदा आणि तोटा असतोच. ओके, ते आपल्यावर, आपण ते कसं वापरायचं. ओके, गाडी चालवतो आपण बरोबर रस्त्यावर, फायदा आहे, आपण या जागेवरून दुसऱ्या जागेवर जातो. ऍक्सिडेंट झालं तोटा आहे. ओके, टायर पंक्चर झालं तोटा आहे, वेळ वायाला जातो. सो प्रत्येक गोष्टीचे प्रोज आणि कॉन्स असतात, ते दोन्ही बघू आपण. अगोदर त्याचे प्रोज बघू. प्रोज म्हणजे काय? फायदे. आता बेनिफिट्स काय व्हे प्रोटीनचे? High quality protein source, high क्वालिटीचा प्रोटीन सोर्स आहे. आजकाल झालंय काय माहिती का प्रॉब्लेम, आपल्याला माहितीच नाही आपल्याला खायचं काय. ओके, आता तुम्हाला अगोदर पण बोललो मी, आपली जी पूर्ण बॉडी आहे, ओके, डोक्याच्या केसापासून, आता केस इथं नाही येत, मागे येत, ओके, इथून केसापासून तर खालपर्यंत नखापर्यंत पूर्ण बॉडी प्रोटीनची बनलेली आहे. अमिनो ऍसिड्स बोलतात त्याला, ओके, प्रोटीन्सची. हे लक्षात घ्या थोडंसं. त्यामुळं तुम्हाला अगोदर पण सांगितलं, बॉडीला तीन गोष्टी लागतात. बॉडीला स्वतःला बनण्यासाठी प्रोटीन लागतं, बॉडीला त्याच्या काय म्हणतात इम्युन सिस्टीम म्हणजे काय, रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी विटॅमिन्स लागतात, खनिज लागतात, मिनरल्स लागतात, बोन वगैरे डेन्सिटी वगैरे हे वाढवण्यासाठी मॅग्नेशियम वगैरे, कॅल्शियम वगैरे. आणि त्याच्यानंतर लास्टला काय लागतं? Energy, carbohydrates. Okay, जे आपल्याला हे गहू म्हणजे भाकरी, चपात्या आणि तांदूळ याच्यातून भेटतं ते कार्बोहायड्रेट्स. कार्बोहायड्रेट्स बऱ्याचशा गोष्टींमध्ये असतात. सो ह्या तीन चार गोष्टी आहेत बघा, त्या शरीराला लागतात. सो पहिली गोष्ट आहे, बॉडी बनवण्यासाठी काय लागतंय? प्रोटीन. ओके, हे तर लक्षात आलं ना, आपली बॉडी पूर्ण प्रोटीनची बनलेली आहे. केसात नाही का ऍड येते बघा, प्रोटीनयुक्त तेल, प्रोटीनयुक्त शॅम्पू, काय काय बापरे, काही काही लोक तर अंडे फोडतात डोक्यावर, <laughs> बाया काही काही, ओके, केस येण्यासाठी. मी किती फोडले ते येणार नाही, <laughs> माझी गोष्ट वेगळी. ओके, आता benefits, high quality protein source, high biological value, easy absorption. आता हे हाय क्वालिटीचं असल्यामुळे आणि दुधापासून बनलेलं असल्यामुळे पटकन ॲब्सॉर्ब होतं बॉडीमध्ये. कारण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, लॅक्टोस, लॅक्टोसनी प्रॉब्लेम होतो. ओके, ते लॅक्टोस काढलं जातं, आयसोलेट किंवा जे आपण हायड्रोलाइज्ड बोललो, ते जे शेवटचे दोन प्रकार आहेत त्याच्यात लॅक्टोस आणखी बाहेर काढलं जातं. त्याच्यामुळे प्युअर फॉर्म आहे प्रोटीनचा, ते इझिली पटकन ॲब्सॉर्ब होतं. आणि ह्याच कारणामुळे ते काय होतं, बी सी ए ए बोलतात, त्याच्यावर लिहिलेलं असतं काय, ब्रांच्ड चेन अमिनो ऍसिड. आपले जे हे आहेत मसल्स किंवा बॉडी, ही त्वचा, हे सगळं अमिनो ऍसिड पासून बनलेलं आहे. ओके, ते प्रोटीनमध्ये असतं, branched chain amino acids. Muscle growth आणि रिपेअर करतं बघा, ते मसल वाढवतं पण आणि रिपेअर पण करतं.
आणि त्याच्यामुळेच हे भरपूर फेमस झालंय बघा. कुणामध्ये? हे जे ॲथलीट आहेत, ॲथलीट म्हणजे काय, जे खेळ खेळतात मोठे मोठे, ओके, येतं ना ते कोण आपले क्रिकेटपट्टू, हम्म ते ऍड करतात ना बऱ्याचशा प्रोटीन्सची. सो यांच्यामध्ये हे प्रोटीन भरपूर फेमस आहे. कारण काय आहे, त्यांना एकदम क्विक सोर्स भेटतो, प्रोटीनचा एकदम प्युअर सोर्स भेटतो आणि पटकन ॲब्सॉर्ब होतात. त्याच्यामुळे त्यांचे स्नायू पण मसल रिकव्हरी पटकन होते. किती व्यायाम केला तर पटकन आपले जास्त अंग दुखत नाही बघा पटकन त्यांचं, कारण प्रोटीन टाकल्यानंतर जे रिपेअर होते. आता तुम्हाला सांगतो, वजन उचलल्यानंतर नेमकं आपण स्नायू कसा बनतो ते बघितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये. जसं ते पाण्याचा बंधारा आहे ना, पाण्याचा बंधारा जर फुटला तर आपण मोठा बंधारा लावतो, तसंच आहे हे. हे जे आर्नॉल्ड वगैरे वजन उचलतात, मग जे मसल ना टिअर होतात, तुटतात. आता ते मसल टिअर झाल्यानंतर आणि दररोज दररोज जर तुटले चांगले वीस पंचवीस दिवस, तर बॉडीला काय वाटतं, नाही आपल्याला आता छोटे मसल ठेवून रोज तुटतायत हे मसल, मग छोटे मसल ठेवून जमणार नाही. मग बॉडी काय करते, तिकडे जास्त मोठा बंधारा करा पाण्याचा, म्हणजे मसल वाढवा. वीस पंचवीस जर दिवस जर रेग्युलर व्यायाम केला तुमचा तर मसल वाढायला सुरुवात होते वीस पंचवीस दिवसानंतर. तुम्हाला अगोदर पण सांगितलं, लगेच बॉडी चेंज करत नाही कुठल्याही गोष्टीत, लगेच चेंज करणारच नाही, कारण तुमची पर्सनॅलिटी चेंज होते. तुम्हाला सांगितलं ना, जर रोज रोज जर बॉडी चेंज होते तर पर्सनॅलिटी चेंज होते. तुम्हाला धरून ठेवायला लागतं, रोज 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 व्यायाम करायला लागतं, जास्त वजन उचलायला लागतात, मसल टेअर होतात, रिपेअर होतात, टेअर होतात, रिपेअर होतात. नंतर बॉडी बोलते नाही आपल्याला आता थोडेसे मोठे मसल लागतील, मग तो बंधारा मोठा केला जातो. तसे तसे तुमचे मसल वाढायला सुरुवात होते. एक महिन्याच्या व्यायामानंतर मसल वाढायला सुरुवात होते, लक्षात घ्या थोडंसं. त्यामुळे आता ते मसलची रिकव्हरी करायची, ते परत भरून काढायचे, जसे त्या दोऱ्या तुटलेल्या आहेत ते परत जर भरून काढायचे, त्यांना काय लागतं माहितीये? B C A A, okay, branch chain amino ऍसिडची गरज पडते, ते ह्या प्रोटीनमध्ये असतंय. मग ते जातं आणि ते रिपेअर करतं. ओके, सिमेंट आहे ते, सिमेंट मसलसाठी सिमेंट भरलं जातं आणि ते रिपेअर होतं, मसल मोठा होतो. म्हणूनच हे जिमला जाणारे प्रोटीन पावडर पितात. चांगलं आहे हे, वाईट नाहीये, कारण आपण सध्या बेनिफिट्स बघतोय, त्याचे रिस्क पण बघू. आता मसल ग्रोथ आणि रिपेअर होतात हे लक्षात आलं. त्यामुळे जे ऍथलीट लोक आहेत, जे खेळाडू आहेत, ते हे वापरतात, त्यांच्यामध्ये भरपूर फेमस आहे, काही प्रॉब्लेम नाही. स्टेरॉइड सारखं हे बॅन नाहीये, तुम्ही घेऊ शकता. आता वेट मॅनेजमेंटमध्ये पण याचा फायदा होतो बघा. कसा फायदा होतो माहिती आहे? हे काय करतं माहिती आहे का, तुमचं जे भूक आहे ना, भूक भूक मारतं. त्याच्यामुळं जेवणाऐवजी जर तुम्ही याचा एक स्कूप पिला ना, एक चमचा, मोठा स्कूप असतो बघा, <clears throat> तो जर पिला तर तुमची भूक मरून जाईल, भूक शमून जाईल. आणि शरीराला काय गरज आहे, समजा जर हे करायची गरज असेल, समजा कुठे रिपेअरिंगची गरज असेल तर protein मिळतं त्याच्यातून त्यांना. त्याच्यामुळे दोन फायदे होतात, protein पण मिळतं आणि भूक पण मरते. त्याच्यामुळं कार्बोहायड्रेट्स आपण जास्त खात नाही, protein जातं शरीरामध्ये. कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय? एनर्जी. एनर्जीचं सूत्र सांगितलं तुम्हाला. आता एकदम एक लाख वर्षांपूर्वीपासून लोकांना आठवडा आठवडाभर खायला भेटायचं नाही दुष्काळाच्या काळात. मग आपल्या बॉडीचं मेकॅनिझम काय झालंय, ज्यावेळेस जास्त भेटेल त्यावेळेस स्टोअर करून ठेवा. कोठार कुठे? इथे मध्ये. त्याच्यामुळे कार्बोहायड्रेट जर आपण खाल्ले जास्त आणि एनर्जी जर जास्त झाली शरीरामध्ये तर ते पोटाचे इथं चरबी वाढते बघा, चरबीच्या स्वरूपात. अगोदर पण बोललो बोला, चरबी काय आहे? डबल एनर्जी भेटते, कार्बोहायड्रेट्सच्या डबल एनर्जी भेटते, म्हणजे कॉम्प्रेस्ड फॉर्म मध्ये ती एनर्जी आहे चरबी म्हणजे. पण ती वापरली तर ना, त्यावेळेस आठवडा आठवड्यावर खायला भेटत नव्हतं, त्याच्यामुळे ती वापरली जायची पोटातली चरबी. आता फक्त वाढत चालली, भर पडत चालली आहे नुसती रोज, कारण खायला कमी नाहीये ना, भरपूर खायला आहे आपल्याला. नाही घरात तर बाहेर पण पावलं पावली हॉटेल्स आहेत, कुठेही जा. त्याच्यामुळे थोडंसं वातावरण बाहेरचं आता वेगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे जी शरीराची जी सिस्टीम आहे ती तशीच राहिली, कारण ते आपल्या डीएनए मध्ये इम्प्रिंट झालंय की जास्त मिळालं तर स्टोअर करून ठेवायचं, वाया जाऊ द्यायचं नाही, शरीर काहीच वाया जाऊ देत नाही. पण आता तेच आपल्या अंगलट आलंय, अंगाशी आलंय आपल्या, ओके, वाढत चाललंय, स्थूल होत चाललोय आपण, आणि त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम चालू झाले, फॅटी ऍसिड वगैरे, फॅटी लिव्हर वगैरे. ओके, सो वेट मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला भूक लागू देणार नाही, पण लक्षात घ्या प्रमाण, सगळ्यात महत्वाचं आहे प्रमाण. इवन तुम्ही ऍथलीट जरी असेल, एक स्कूप प्या, एक चमचा, त्याच्या आतमध्ये चमचा मिळतो, तो एक चमचा दिवसातून एक ठीक आहे तुमच्यासाठी बस. कधी? व्यायाम करून आल्यानंतर अर्ध्या तासात, अर्ध्या किंवा एक तासाच्या अंतरामध्ये व्यायाम करून आल्यानंतर एक स्कूप प्या. ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी पण ते करा. कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत असाल तुम्ही, फास्ट चालत असाल, नुसतं चालू नका, ओके, <laughs> फास्ट चाला, थोडासा घाम आला पाहिजे. चालून आल्यानंतर एक स्कूप प्या, भूक लागणार नाही तुम्हाला. अर्ध्या तासानंतर एक स्कूप प्या, भूक लागणार नाही. डायरेक्ट दुपारचं जेवण करा, सकाळी काही खाऊच नका, नाश्ता वर्ज्य करून टाका, वजन ऑटोमॅटिक. आणि रोजच हे करायचं, काही खायचं नाही, लक्षात ठेवा. रात्री दुपारी साडेबारा नंतरच तुमचं खाणं चालू झालं पाहिजे, साडेबारा पर्यंत काहीच खायचं नाही. एक स्कूप प्यायचा, मस्त व्यायाम करून यायचं सकाळी. रात्रभर तुमचं फास्टिंग मध्ये असतंय, प्लस तुमचा एक स्कूप प्रोटीनचा होतो, म्हणजे protein काही जर रिपेअरची गरज असली तर protein मिळतं रिपेअर करायला, पण एनर्जी मिळत नाही, एनर्जी डेफिसिट होतं. एनर्जी डेफिसिट झालं तर मग ते काय करतं, कोठारात वळतं. तुम्हाला सांगितलं ना, मागे बघता आपल्याकडे काय एनर्जी शिल्लक आहे, आहे ना इथं मारे भरपूर एनर्जी, मग ते काढायला सुरुवात करतं. त्याच्यामुळे दुपारी साडेबारा पर्यंत <clears throat> किंवा ज्यांचं जास्त वय वजन असेल त्यांनी अडीच पर्यंत काही खाऊ नका. जेवढं सहन होईल तेवढं सहनशक्ती, हळूहळू सहनशक्ती वाढवा. आणि जास्तच भूक लागली <clears throat> तर हाय एनर्जी इंटेन्सिव्ह फूड खाऊ नका बघा. फळं खा, समोसा वडापाव हे तर विसरूनच जा. स्वीट्स शक्यतो, साखर तर नकोच. साखर आणली कोणी अवघड आहे, साखर ड्रगपेक्षा जास्त ॲडिक्ट आहे, त्याच्यामुळे साखर तर नकोच. ओके, सो त्याच्यामुळे तुम्हाला ते वेट मॅनेजमेंटमध्ये भूक मारली जाईल आणि तुमचं ॲपेटाईट म्हणजे तुमचं जे पचनक्रिया आहे ती वाढते, त्याला चालना मिळते, कारण तुम्हाला protein मिळालेलं आहे. ते प्रकार बघितले आपण, म्हणजे कॉन्सन्ट्रेट, आयसोलेट आणि हायड्रोलाइज. त्याच्यामुळे याचे फायदे आहेत बघा, फायदे नाही आहेत असं नाहीये. ओके, हे फक्त व्हे प्रोटीनचं सांगितलं मी तुम्हाला, दुधापासून बनलेलं. दुसरा त्याचा पर्याय पण आहे, पीज म्हणजे वाटाणे किंवा बाकीचे प्लांट्स, त्याच्यापासून बनतं protein. प्लांट protein पण आहेत. ओके, ते पण म्हणजे जसं शरीराला जमेल तसं तुम्ही घेऊ शकता. ओके, वेट मॅनेजमेंटसाठी तुम्ही पाहिजे तर प्लांट protein घ्या जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर. आता पुढे बघू आपण त्याचे रिस्क बघू. हा, आता रिस्क काय आहेत व्हे प्रोटीनच्या रिस्क काय आहेत? वे डायजेस्टिव्ह इश्यूज, पचनाचे प्रॉब्लेम होतात बघा जर जास्त घेतलं तर. एक स्कूप घेतला तर काय होणार नाही. लॅक्टोस इंटॉलरन्स, आता मला आहे लॅक्टोस इंटॉलरन्स, मला किती म्हणजे फोर्टी वन म्हणजे फॉर्टी वन एज झाल्यानंतर म्हणजे मागच्या दोन तीन एक वर्षामध्ये मला लॅक्टोसचा प्रॉब्लेम चालू झाला. जर दूध जास्त घेतलं, एक ग्लास माझं शरीर पचवतंय, रात्री झोपायच्या अगोदर मी एक ग्लास दूध पितो, गरम दूध पितो झोपण्याच्या अगोदर, ते पचतंय. एक ग्लासापेक्षा जास्त जर घेतलं तर मग माझं अवघड होऊन जाते, गडगड होते पोटामध्ये. ओके, त्याला बोलतात लॅक्टोस इंटॉलरन्स, लॅक्टोस असतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी जरी protein घेतलं, समजा जर मी व्यायाम केला, एक्सरसाइज केली, तर मी एक स्कूप पितो आल्यानंतर अर्धा तासात, एक चांगल्या ब्रँडचा. ओके, आता मी कुठला ब्रँड एन्डोर्स करत नाही, पण तुमच्यावर आहे ते चेक करायचं. प्रोफेशनल आहेत बरूच बरेचसे मार्केटमध्ये, त्यांच्याकडनं चेक करा कुठला चांगला ब्रँड आहे, कुठला कुठलं चांगलं protein आहे. सो एक स्कूप घेतो मी बस दिवसभरात माझं हे. आणि बाकीचं जे प्रोटीनचं आहे ती गरज मी कशावर भागवतो तुम्हाला सांगितलं, स्प्राउट्स खातो. अरे ज्यांना भेटत नाही इमूटभर शेंगादाणे, शेंगादाणे तर मी खातोच खातो, शेंगादाणे आणि थोडासा गूळ पाहिजे तर त्याच्या, आपले पूर्वज खात आले. शेंगादाण्यामध्ये टू your surprise तुम्हाला सांगतो, चिकन आहे ना चिकन, चिकन, बदाम आणि शेंगादाणे, सांगा बरं कशात जास्त protein आहे? अर्थातच शेंगादाण्यामध्ये सगळ्यात जास्त protein आहे. तुमच्या बदामापेक्षा तीस टक्के, वीस ते तीस टक्के जास्त protein शेंगादाण्यामध्ये.
त्याच्यामुळं जेवढी कोंबडी, जेवढं नॉनव्हेज खाता ना तेवढे जर शेंगदाणे खाल्ले ना तेवढंच त्याच्यापेक्षा जास्त प्रोटीन मिळेल तुमच्या शरीराला. काही गरज नाही आहे तुम्हाला प्राणी मारून खायची, दुसऱ्याचे जीव घेऊन खायची काही गरज नाही, लक्षात घ्या. ते जीव तर घेतोच आपण, त्याच्याबरोबर स्टेरॉइड, अँटीबायोटिक्स काय बरंच काय काय खातो. त्याच्यावर अगोदर तुम्हाला सांगितलं चिकन खाण्या अगोदर हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा, चिकनमध्ये काय काय असतंय ते ढोसलेलं सगळं भरलेलं अवघड आहे. कारण कसं सगळा बाजार झालाय. इथे पण तेच झालंय, इथे पण सांगणार मी इथे काय झालंय या व्हे प्रोटीन बद्दल पण काय झालंय, लोक काय काय करतायत. लॅक्टोस इंटॉलरन्स समजलं तुम्हाला, <clears throat> पोटात गुडगुड होते, किडनी आणि लिव्हरचे हेल्थ इश्यूज होतात एक्सेस क्वांटिटी जर घेतले तर. हा, आता प्रोटीन तसंही पचायला जड असतंय, बरोबर, प्रोटीन पचायला जड असतं. मग जर तुम्ही जास्त घेतलं, एकच खूप सांगितलं तुम्हाला मी, एकच जर जास्त घेतलं तर प्रॉब्लेम होणार आहे ना. पचन शक्तीमध्ये अगोदर काय येतं तुमचं, लिव्हर येतं, लिव्हरला प्रॉब्लेम होणार आहे, फॅटी बनणार आहे ते, किंवा बाकीचे काही प्रॉब्लेम चालू होणार आहे. त्याच्यानंतर किडनी, किडनी काय करते, रक्त शुद्ध करते, तिच्यावर पण लोड येणार आहे ना, तिला शुद्ध करायचंय, जे अपचन झालेलं ते शुद्ध करून बाजूला काढायचंय. सो जास्त जर क्वांटिटीमध्ये खाल्लं तर लिव्हर आणि किडनीचे प्रॉब्लेम होणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं कुठलीही गोष्ट प्रमाणात केली तर ते औषध आहे, आपले पूर्वज सांगून गेले, कुठली गोष्ट अतिरेक घातक आहे बघा. क्वालिटी अँड कंटॅमिनेशन, आता हा प्रॉब्लेम मोठा झालाय बघा. कुठलीही गोष्ट जर महाग असेल तर जे चोर लोक आहेत ना मार्केटमध्ये, चोर, ज्यांना लवकर श्रीमंत व्हायचंय आणि भरपूर पैसा कमवायचा, कशासाठी माहिती नाही, त्यांच्या स्वतःचं पण पूर्ण आयुष्य खराब करून घेतात, असे दोन नंबरनी करणारे ते चोर लोक. आता याची किंमत तुम्हाला सांगितलं ना, कॉन्सन्ट्रेट आणि हे आयसोलेट, आयसोलेट जर घेतलं तुम्ही तर तीन हजार रुपये, अडीच ते तीन हजार रुपये किलो आहे, तीन हजार रुपये, तीन ते साडेतीन हजार रुपये किलो आहे, किलो. जी गोष्ट महाग, बरोबर, त्याच्यात जर मी समजा काही दुसरी गोष्ट टाकली तर तिची सुद्धा किंमत, समजा हेवी मेटल्स टाकले, हेवी मेटल्स दिले मी, हेवी मेटल्स टाकले, लोखंड टाकले, लोखंड चुरा एकदम बारीक फाईन एकदम, किंवा अल्युमिनियम किंवा दुसरं हेवी मेटल्स हे जर टाकले तर त्याची पण मला तीच किंमत भेटणार आहे ना, तीन हजार रुपये किलोने विकणार आहे लोखंड. सो हेवी मेटल्स टाकले जातात बघा त्याच्यामध्ये, जे डुप्लिकेट उल्हासनगर, अल्ल उल्हासनगरचं नाव किंवा दिल्ली मेड डुप्लिकेट वस्तू बनवणार आहे.
सो फर्स्ट कॉपीवाले, so quality and contamination, quality खराब होते त्याच्यामुळे आणि कंटॅमिनेशन, हेवी मेटल्स आणि आर्टिफिशियल ॲडिटिव्ह टाकले जातात बघा. एवढे शाने आहेत ना. हे बघा, जे व्हे प्रोटीन आहे ना ते अजिबात चवदार नसतंय, लय बेकार चव असते त्याची, एकदम घाण चव असते. <laughs> ओके, त्याच्यात जर चांगलं चॉकलेट बिकलेट बरंच काय काय जर टाकलं, चॉकलेटची किंमत तीन हजार रुपये किलो नाही बघा, किंवा बाकीच्या गोष्टींची, ते जर टाकलं आर्टिफिशियल ॲडिटिव्ह तर त्याची चव एकदम चांगली होते, फ्लेवर चांगला होता, चव चांगली होते, मग काय लगेच आवडतं, मग लोक जास्त खातात. मग तुमचे जे ॲडिटिव्ह आहेत ते कमी किमतीचे घेऊन तुम्हाला जास्त किमतीत विकले जातात. पैशाचा खेळ आहे सगळा बघा. त्याच्यामुळे हे चोर लोक आहेत ना, चोर लोकांनी पूर्ण वाट लागली. आता तर एवढ्यात भरपूर न्यूजमध्ये आलं होतं, तुम्ही जे खातायत प्रोटीन ते भरपूर खतरनाक आहे. आणि आहे ना, कारण इंडियामध्ये काही कंट्रोलच नाहीये, बुळबुळ जनताच एवढी आहे आणि कंट्रोल करणारे कमी आहेत आणि कंट्रोल करणारे सुद्धा करप्टेड आहेत, कारण पैसा देव झालाय ना, भगवान झालाय सगळं. आपण एकदम वाईट दिशेला चाललोय बघा या मटेरियलिस्टिक जगामध्ये. त्याच्यामुळे लक्षात घ्या, इथे जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी जास्त महागड्या असतील तिथे तिथे भेसळीचं प्रमाण वाढतं बघा. त्याच्यामुळे आपल्याला एन्श्योर करायचंय की सगळ्यात चांगलं आणि प्रॉपर क्वालिटीचं कंटॅमिनेशन नसलेलं प्रोटीन खायचंय. ओव्हर कन्झम्पशन गट हेल्थ, पोटाची हेल्थ खराब होते बघा ओव्हर कन्झम्पशन जर झालं तर, जास्त कन्झम्पशन. त्याच्यामुळे लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर्स नसणार आहेत, म्हणजे जे गोड करतात त्याला ते नसणार आहेत असं घ्या. ज्याच्यामध्ये ॲडिटिव्ह, आर्टिफिशियल ॲडिटिव्ह नसणार आहेत मेन्शन केलेलं असतं ते घ्या. प्रॉपर सील पॅक बघा, उघडा डबा नका घेऊ, प्रॉपर सील असलं पाहिजे. चेक करा वेबसाईटवर जाऊन, त्या प्रॉपर पर्टिक्युलर समजा प्रोटीनच्या वेबसाईटवर जाऊन ती जेन्युअन कसं चेक करायचं. काहींना हॉलोग्राम्स येतात, ते हॉलोग्राम चेक करा, ते स्कॅन करा, क्यू आर कोड चेक करा, ते बरोबर आहे का नाही. तो डबा तो डबा जर बरोबर असेल त्याचा सील प्रॉपर पाहिजे, ते चेक करा. नाहीतर भेसळ करणारे भरपूर बसलेले आहेत बघा. त्याच्यामुळे भेसळ कशी हे करायची ते बघा. आणि प्रॉपर एकतर काय बोलतात त्याला, योग्य दुकानातून मागवा. तुमचं एखादं चांगलं ओळखीचं दुकान असेल किंवा बघा, योग्य प्रोटीन खाणं किंवा काय बोलतात त्याला चांगल्या क्वालिटीचं भरपूर महत्वाचं आहे. आणि दुसरं, प्रमाणात खाणं. जे व्यायाम करत नसतील, ओके, ज्यांना वजन मॅनेजमेंट करायचं आहे, वेट मॅनेजमेंट, त्यांनी एकच स्कूप घ्या बघा, जास्त घेऊ नका, दिवसातून एक स्कूप बस झाला. जे व्यायाम करतायत मॉडरेट व्यायाम करतायत त्यांनी दीड स्कूप घ्या. आणि जे चांगला दररोज नुसतं सकाळ संध्याकाळी जिममध्ये बसलेले आहेत किंवा दोन दोन तीन तीन तास व्यायाम करतात, ज्यांचं टार्गेटच आहे मसल बनवणं, त्यांनी <clears throat> अडीच तीन स्कूप घेतले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तेवढा व्यायाम झाला पाहिजे, लक्षात घ्या. एक तास व्यायाम एक स्कूप घ्या, दीड घ्या, दोन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. दोन तास व्यायाम दोन अडीच स्कूप घ्या, काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ते पचेल तुम्हाला. तेवढे मसल टिअर झाले तर त्याला तेवढी जागा भेटेल पोटामध्ये, म्हणजे न पचता जाणार नाही ते, कारण तेवढी तुमची मेहनत होते. ज्यांना वजन कमी करायचं त्यांनी एकच घ्या. बघा, हे तुम्हाला मदत करेल वेट मॅनेजमेंटमध्ये, बऱ्याचशा गोष्टींमध्ये. आणि प्रॉब्लेम काय झाला आपला माहिती आहे तुम्हाला सांगितलं, आपण प्रोटीन खात नाहीये बघा, मोठा प्रॉब्लेम झालाय. आपण काय खातोय? कार्बोहायड्रेट्स खातोय आणि बाकीच्या गोष्टी खातोय. सगळ्यात जास्त कार्बोहायड्रेट्स खाल्ले जातात, फॅट्स आणि कार्बोहायड्रेट्स. प्रोटीन खाणार कोण? आपल्या शरीराला एका किलो मागे आपल्या वजनाच्या पॉईंट एट ग्रॅम, तुमचं वजन जर समजा साठ किलो असेल तर पॉईंट एट ग्रॅम, आठ सात अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस ग्रॅम. साठ किलो वजनाच्या माणसाला अठ्ठेचाळीस ग्रॅम रोज प्रोटीन त्याच्या शरीरात गेलं पाहिजे, एवढी गरज आहे शरीराची, अठ्ठेचाळीस ग्रॅम. हिशोब करा, point eight gram per K G हा हिशोब आहे प्रोटीनचा, तेवढी गरज असते शरीराला. जसे जसे तुम्ही म्हातारे होत जाल, हे पण लक्षात घ्या, ज्यांचं वय चाललंय वाढत, चाळीसच्या पुढचे, चाळीस पंचेचाळीसच्या पुढचे, लक्षात घ्या, तुम्हाला जर लवकर म्हातारं व्हायचं नसेल तर प्रोटीन खा. प्रोटीन नॅचरल सोर्स पण बरेच आहेत, हेच खा असं नाही बोलत मी तुम्हाला, हे तर मी तर बोलतो गरज पण नाहीये. सगळ्यात महत्वाचं सत्तू येतो मार्केटमध्ये, म्हणजे काय, चणे. माझ्या गाडीमध्ये कायम चण्याची डबी असते, बदाम असतात कायम. कधीही भूक लागली लगेच चणे खायचे, बदाम खायचे, शेंगादाणे मुठभर खायचे, भरपूर प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्वाचं जे स्प्राउट्स आहेत, स्प्राउट्स म्हणजे काय, मोड आलेले कडधान्य. अरे रात्री भिजवून सकाळी खा ना, किती मस्त लागते मटकी. मिठात बनवा, कच्ची खा, कशी खा, जशी जमेल तुम्हाला तशी खा, किती भारी लागते, भूक लागणार नाही त्यांनी बघा जास्त. त्याच्यानंतर <clears throat> शेंगादाणे खा किंवा सोयाबीन खा, सोयाबीनच्या वड्या खा, दूध प्या. रात्री संध्याकाळी झोपायच्या अगोदर एक गरम ग्लास दुधाचा प्या बघा. जर्शीचा नाही, मी पितो रोज, जर्शीचा नाही, मी गिर गाईचं दूध पितो, ओके, गावठी गाईचं दूध प्या.
ते चांगलं आहे शरीराला. त्याच्यामुळे प्रोटीनची तुमची रिक्वायरमेंट राहील आणि तुमचं वय पटकन वाढणार नाही बायोलॉजिकली. तसं टाईमने तर वाढत जाईल, पण तुम्ही जास्त लवकर म्हातारे होणार नाही बघा, प्रोटीन जर तुमच्या शरीराला प्रॉपर भेटलं तर. बऱ्याचशा गोष्टींमध्ये प्रोटीन लक्षात घ्या. नॉन व्हेजच खाल्लं पाहिजे असं काही नाही आहे प्रोटीनसाठी, बऱ्याचशा गोष्टी पण आहेत. बाकीच्या गोष्टी थोडंसं सर्च करा, सगळंच मी सांगतोय. ओके, थोडंसं तुम्ही पण सर्च करा, स्वतःला मदत करा. ओके, बघा जमतंय का. प्रोटीन मी बोलत नाही खाणं चुकीचं आहे आणि हे बोलत नाही की खाणं योग्य आहे. प्रत्येक गोष्टीचे प्रोज अँड कॉन्स आहेत. आजकाल आपण एवढ्या पॅक केलेल्या गोष्टी खातोय. आता अजून एक गोष्ट सांगतो, ते पॅक केलेलं असतंय, त्यामुळे ते त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह पण असतात थोड्या प्रमाणात. प्रिझर्वेटिव्ह म्हणजे काय, ते जास्त काळ टिकलं पाहिजे, एक एक वर्ष टिकतात हे प्रोटीन पावडर. पावडर फॉर्ममध्ये असतात म्हणून जास्त टिकतात. ओके, ड्राय जी गोष्ट ड्राय ती जास्त दिवस टिकते, कुठल्याही खाण्याची गोष्ट. थोडेसे प्रिझर्वेटिव्ह असतातच, असं नाही. पण आज आज आपण काय खात नाही, चॉकलेट पासून जे ज्याला काय कव्हर आहे, जे रॅपिंग केलेलं आहे, प्रत्येक गोष्टीत प्रिझर्वेटिव्ह आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं हे सगळे प्रोज अँड कॉन्स आहेत. आपल्याला नेमकं काय करायचं काय खायचं ते आपल्यावर आहे. शक्यतो नॅचरल सोर्स पासून प्रोटीन खा. बदाम रात्री भिजवा आणि सकाळी खा. मागचे दोन वर्ष झालेत मी रोज मूठभर बदाम रात्री भिजत घालतो आणि सकाळी खातो. नवीन नवीन लक्षात राहत नव्हतं, गजर लावून ठेवायचो रात्री साडेनऊचा गजर, कशाचा बदाम, बदाम भिजत घालायचा. बदाम भिजत घा. काळे चणे ना, काळे चणे, हरभरे, काळे हरभरे विकत आणा, काळे किंवा ब्राऊनवाले घेतले तरी चालतील. भिजत घाला रात्री, सकाळी खा मूठभर, जास्त नाही. जास्त खाल्ल्यानंतर पोटाचे प्रॉब्लेम चालू होते, प्रोटीन लवकर पचत नाही, तुम्हाला सांगितलं. सो बघा, आणि चणे खा, सत्तू खा, हेच खाल्लं पाहिजे असं काही नाही, पण हा कसा प्युरेस्ट फॉर्म आहे. जर तुम्हाला लवकर एनर्जी मिळवाय, ताकद थोडीशी काय म्हणतात त्याला, ताकद कमवायची असेल, फिटनेस थोडीशी पटकन वाढवायची असेल तर थोडे काळ जोपर्यंत तुम्ही चांगली एक्सरसाइज करताय, जिममध्ये जाऊन वजन उचलताय, सो एखादा वर्ष जर तुम्ही हे प्रोटीन ट्राय केलं एक स्कूप, तर काही हरकत नाहीये. चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या ब्रँडचा ट्राय ट्राय करा बघा, नक्कीच मदत होईल. पण शक्यतो नैसर्गिक खाण्याचाच प्रयत्न करा, हा माझा आग्रह राहील. ओके, कारण आपले जे पहिले पहिले पैलवान होते त्यांना काही हे नव्हतं, हा शॉर्टकट आहे. पण मी सांगतोय का माहितीये तुम्हाला सांगतो, कारण आज प्रॉब्लेम काय झाला, आपला प्रोटीन खातच नाही आपण. अरे कळशीभर दूध प्यायचे आपले पूर्वज लोक, आपण किती दूध पितोय बघा. फळं खायचे डायरेक्ट झाडाचे तोडून, किती फळं खातोय आपण.
हरभरा डायरेक्ट खायचे, शेतातून काढून हरभरा, चणे, शेंगादाणे, गुळ शेंगादाणे खायचे. खातोय का आपण आज? नाही. आपलं चाललंय पाव, ओके, बटर, काय जे वडापाव किंवा आपले ते निघलेत मॅकडॉनल्ड्स, पिझ्झा, हे सगळं निघलंय. अवघड झालंय सगळं. पैसाही बाहेर जातोय आणि तुमचंही बाहेर येतंय पोट. सो लक्षात घ्या काय शरीराला गरजेचं आहे आणि काय योग्य आहे ते. तुम्हीच निर्णय घ्या याचा. ओके, काय करायचं ते. थोड्या प्रमाणात कुठली गोष्ट औषध असते, जास्त प्रमाणात घेतली तर ती घातक असते. ओके, बघा जमतंय का? सुखी राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बघा, फिट असाल तर आनंदी राहा. ओके, नमस्कार.